नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. संभाजीनगरजवळ कार आणि कंटेनर यांच्यात झालेल्या अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. दौलताबाद टी पॉईंट ते माळीवाडा दरम्यान पहाटे 4 वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली. पराग कुलकर्णी आणि अरुण काकडे अशी मृत्युमुखी पडलेल्या तरुणांची नावे आहेत. हे दोघेही जण बजाज फायनान्स कंपनीत कामाला होते. या अपघातामध्ये कारचा पूर्ण चेंदामेंदा झाला होता. क्रेन मागवून ही कार रस्त्यातून बाजूला करावी लागली. 2 दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर आलेले भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहांनी प्रदेश भाजपासाठी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेबरोबर समोपचाराने घेण्याचं धोरण ठरवलंय. मंगळवारी रात्री उशिरा अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक झाली. अमित शहांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यातील नेत्यांबरोबर मंगळवारी रात्री उशिरा सह्याद्री अतिथीगृहावर तब्बल 2.5 तास चर्चा केली. मी सायलेंट पंतप्रधान होतो असे लोक म्हणतात, पण मी पत्रकार परिषदांना कधी घाबरत नव्हतो. प्रत्येक विदेश दौऱ्यानंतर मी नियमित पत्रकारांना सामोरे जात होतो, असा सणसणीत टोला माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लगावलाय. चेंजिंग इंडिया या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळी बोलताना ते म्हणाले, लोक मला ॲक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर म्हणतात, त्याचबरोबर मी ॲक्सिडेंटल फायनान्स मिनिस्टरही होतो, असे ते म्हणाले. शीख हत्याकांडात सहभागी असल्याचा आरोप करीत मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कमलनाथ यांचा राजीनामा काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांनी घ्यावा अशी मागणी पंजाबचे माजी मुख्यमंत्री आणि शिरोमणी अकाली दलाचे नेते प्रकाशसिंह बादल यांनी केली. कानून के हात लंबे होते है असे सांगत कमलनाथ यांचा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा सोनिया गांधी यांनी घेतला पाहिजे असे बादल म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मुंबईत भूमिपूजन केलेले एकही काम अद्याप सुरू झालेले नाही. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, मेट्रो प्रकल्प यापैकी कोणतेही काम सुरू नाहीत. त्यांचे हात लागलेले एकही काम सुरू नाही, अशी टीका विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली. कमलनाथ यांनी मुख्यमंत्री होताच 2 तासात शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आणि आपल्या मुख्यमंत्र्यांना अभ्यासाला 3.5 वर्ष लागली.
खरं तर मला या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की देशाचे माननीय प्रधानमंत्री अनेकदा मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे भूमिपूजन करायला आले, पण त्यांनी भूमिपूजन केलेल्या कुठल्याही कामाचं सुरुवात अद्यापही झालेली नाही.
हा दोन विद्यार्थ्यांमधील फरक असल्याचा टोला त्यांनी लगावला. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप सरकारवर हल्ला चढवलाय. ते म्हणाले, हमने जो कहा वो कर दिखाया है, प्रधानमंत्री को इसे सीख लेनी चाहिए. मात्र जोपर्यंत देशातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही तोपर्यंत मोदींना झोपू देणार नाही, असा इशारा राहुल गांधी यांनी दिलाय.
यहां बताना चाहता हूं कि कांग्रेस पार्टी और बाकी सब विपक्ष की पार्टी एक होकर नरेंद्र मोदी से कर्जा माफ करके ही दिखाएगी।
हम खड़े होंगे, हम उनसे लड़ेंगे, एक इंच पीछे नहीं हटेंगे, उनको सोने नहीं देंगे, रात भर सोने नहीं देंगे जब तक हिंदुस्तान के किसान का कर्जा माफ नहीं होगा।
पुण्यातील मेट्रो 3 मार्गिकेच्या भूमिपूजन सोहळ्यात अनुपस्थित राहणारे भाजपचे राज्यसभेतील सहयोगी खासदार संजय काकडे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपकडून पुणे लोकसभा मतदारसंघातील जागा लढवणार असल्याचा दावा केलाय. पुण्याचा भावी खासदार कोण या प्रश्नावर संजय काकडे म्हणाले, मी आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपकडून पुण्याची जागा लढवणार आहे. माझा मेरिट पाहता पक्ष मला संधी देईल आणि मी आतापर्यंत 1.5 लाख सभासद केले आहेत. मी आता जनतेतून संसदेत जाणार आहे, असं त्यांनी सांगितलंय. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनला विरोध करण्याची भूमिका घेतली. मात्र त्यांचे ठाण्यातील शिलेदार याच बुलेट ट्रेनसाठी दिवा पंचक्रोशीतील नागरी सुविधांसाठी आरक्षित असलेल्या भूखंडावरील आरक्षण उठवण्याचा ठराव मांडतायत. त्यांच्या या भूमिकेमुळे ठाण्याची शिवसेना आपल्या पक्षप्रमुखांचे म्हणणे झुगारत असल्याचे दिसून येते, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहराध्यक्ष आनंद परांजपे आणि विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांनी पत्रकार परिषदेत केला. माथेरानच्या राणीला एसी कोच जोडण्यात आल्यानंतर तिला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद लाभतोय. नेरळ ते माथेरान अशा 6 थेट फेऱ्यांपैकी अप आणि डाऊन अशा 2 फेऱ्यांना एसी कोच जोडण्यात आले. पहिल्या 3 दिवसात मध्य रेल्वेला एसी कोचपासून 30 हजारांची कमाई झाली होती. 8 ते 18 डिसेंबर या 11 दिवसात 78 हजारांची कमाई मध्य रेल्वेला झाली. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा raigad majha.